नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. संपूर्ण भारताचा अंदाज घेतला तर श्रीलंकेदरम्यान थोडं पावसाचं अनुकूल असं प्रकारचं वातावरण आहे. उत्तर भारतामध्येही अतिउत्तरेला एक WD आहे. हे सोडता फारसं पावसाळी वातावरण आता राहिलेलं नाही. मध्य भारतावर थोडी हलकी पावसाची परिस्थिती आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो श्रीलंकेच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण आणि अतिउत्तरेला हलकासा WD एवढंच वातावरण आता राहिलेलं आहे. मध्य भारतावर थोडं स्थानिक पावसाचं वातावरण तयार होतं आहे. या पलीकडे पावसाची परिस्थिती आता राहिलेली नाही. केरळच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण, उत्तर भारतात हलका WD ही सध्याची परिस्थिती स्पष्टपणे दिसते. जवळपास 6 तारखेपर्यंत कुठलंही पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही अशा प्रकारचा या मॉडेलचा अंदाज आहे. परंतु 7 तारखेला विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण हे मॉडेल दाखवू लागलं आहे. 8 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची शक्यता या मॉडेलने दिली आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात 9 तारखेला पावसाची परिस्थिती हे मॉडेल दाखवत आहे. GFS मॉडेलने 10 तारखेलाही महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे. बघतो 11 तारखेलाही हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला वातावरणात बदल होत असून बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक पावसाळी वातावरण किंवा कमी दाब तयार होतोय. त्याचवेळेस उत्तर भारताच्या दिशेने एक प्रभावी WD सरकतोय. या पार्श्वभूमीवर 12 तारखेनंतर पावसाचं प्रमाण अधिक वाढू शकतं असा अंदाज आहे. स्कायमेटने 6 तारखेपर्यंत किंवा 7 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. मात्र 8 तारखेला थोडं पावसाळी वातावरण विदर्भाच्या दिशेने तयार होण्याचा अंदाज दिला आहे. हे वातावरण स्कायमेटनुसार विरळ स्वरूपात 9 तारखेला राहण्याची शक्यता आहे. जवळपास 14 तारखेपर्यंत फारसं भारतात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र 13-14 तारखेनंतर मोठी पावसाळी परिस्थिती पूर्व भारतात, उत्तर भारतात, मध्य भारतात निर्माण होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने 15 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. थोडंफार वातावरण मध्य भारतावर हे 16लाही असणार आहे. थोडं बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाबाचं वातावरण या दरम्यान असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्यास अनुकूल वातावरण राहील. ECMW मॉडेलनुसार सध्या श्रीलंकेच्या दरम्यान किंवा केरळच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण आहे. उत्तर भारतात हलका WD असला तरी मध्य भारतावर फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज या मॉडेलने दिला नसला तरी थोडं लातूरच्या दरम्यान किंवा सोलापूरच्या दरम्यान असलेल्या कमी दाबामुळे महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. 5-6 तारखेला हे वातावरण थोडं अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता असल्यामुळे पावसातील जोर कमी राहील. जवळपास 6 तारखेपर्यंत मध्य भारतावर फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही.
या मॉडेलने 7 तारखेला हलक्या पावसाळी वातावरणाचा अंदाज ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ असा दिला आहे. हे वातावरण थोड्या प्रमाणात 8 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. 9 तारखेला याचा प्रभाव दक्षिणी भारतात वाढताना दिसतोय. 10 तारखेला वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. दक्षिण बंगालच्या उपसागरात वातावरण निर्मिती होऊ लागली आहे. त्यामुळे दक्षिण भारतातून महाराष्ट्रातील स्थानिक वातावरणाला पूरक परिस्थिती निर्माण होईल. 11 तारखेपासूनच मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील मध्य भारतावर पावसाळी वातावरण असणार आहे. त्याच वेळेस आपण बघतो श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे. त्याच वेळेस उत्तर भारतात एक प्रभावी WD सरकतो आहे. त्यामुळे हे वातावरण आणखी पूरक होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला स्पष्टपणे उत्तर भारतातील वातावरण आणि दक्षिण भारतातील वातावरण यामध्ये ट्रफलाईन तयार होईल आणि पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता राहील. 14 तारखेला ही ट्रफलाईन मराठवाडा विदर्भावर अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे. 15 तारखेला याचा प्रभाव थोडाफार महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण हे मॉडेल दाखवू लागलं आहे. 17 तारखेला महाराष्ट्रात या ट्रफलाईनमुळे मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. याचाच अर्थ पुढील 2 आठवडे पावसाचे असणार आहेत. ECMWF मॉडेलनुसार आपण साधारण हवामानात कसा बदल होत जाईल याचा एक धावता अंदाज दीर्घ स्वरूपात बघणार आहोत. आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती सध्या तयार होण्याची शक्यता आहे. ही वाढत जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो मध्य भारतावरही 7 तारखेनंतर पावसाळी परिस्थिती वाढत जाणार आहे. ओरिसाच्या मार्गे एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. 13-14 तारखेच्या दरम्यान उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण तयार होईल आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण या दरम्यान वाढत जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो साधारणपणे हे वातावरण 16-17 तारखेपर्यंत असणार आहे. आणि आपण नेहमी सांगितलेलं आहे की उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब असेल तर यामध्ये एक ट्रपलाईन तयार होते आणि महाराष्ट्रात पावसाची शक्यता अधिक वाढते आणि अशी परिस्थिती आता तयार होण्याची शक्यता कायम आहे. सध्या आपण बघतो की थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यावर आणि विदर्भामध्ये ढग निर्माण झालेले आहेत. हलका शिडकावा यातून होऊ शकतो, परंतु फारसं पावसाळी वातावरण होणार नाही. स्थानिक स्वरूपाचा कमी दाब तयार होत असल्यामुळे आणि एक चक्राकार स्थिती सोलापूर लातूरच्या दरम्यान असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती कायम राहणार आहे. मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र या भागात थोडी ढगाळ परिस्थिती तयार होऊ शकते. त्याचा विदर्भातही थोडा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे केवळ महाराष्ट्रात तयार होत असलेल्या कमी दाबामुळे ही वातावरण निर्मिती सध्या शक्य आहे, परंतु सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे. आपण बघतो सोलापूरच्या दरम्यानची चक्राकार स्थिती फार काळ प्रभावी राहण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या दरम्यानचं कमी दाबाचं वातावरण जवळपास 1004 हेक्टापास्कलपर्यंत किंवा 1003 हेक्टापास्कलपर्यंत कमी होणार आहे. म्हणजे एकूणच हवेचा दाब कमी होत असल्यामुळे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे खेचले जात आहेत आणि ही पावसाची परिस्थिती निर्माण होते आहे. सोलापूरच्या दरम्यान जे कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे त्यामुळे कसे बाष्पयुक्त ढग खेचले जात आहेत हे आपण समोर बघतो. हे मॉडेल आता महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत देऊ लागलं आहे. आपण बघतो की हे वातावरण आज देखील दिवसभरात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग वगैरे स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आजही आहे. 7 तारखेपासून मात्र पावसाळी परिस्थितीचा प्रभाव सुरू होणार आहे. विदर्भाकडून याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. या दरम्यानही सोलापूरच्या दरम्यान कमी दाबाची स्थिती कायम असणार आहे. त्यामुळे वातावरणात बदल होत जाईल. एक वेगळ्या प्रकारचं पावसाळी वातावरण 7 तारखेनंतर तयार होईल. विदर्भात, मराठवाड्यात याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. 11 तारखेला पुन्हा मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाळी परिस्थितीचे संकेत दिले आहेत. म्हणजे एकूणच आपण जर बघितलं तर भारतावरचा हवेचा दाब हळूहळू कमी होऊ लागला आहे. त्यामुळे स्थानिक ढगास पोषक वातावरण तयार होऊन पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता 12 तारखेनंतर आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.